नमस्कार मित्रांनो, Study Spark with प्रियावर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी आपण सब्जेक्ट बालविकास आणि अध्यापनशास्त्र, अर्थातच childdevelopment& Pedagogy यासाठी आपण महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू केली आहे. तर मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण अतिसंभाव्यप्रश्न बघणार आहोत आणि आजचा आपला हा जो पाठ आहे तो आहे पार्ट 8. तर मित्रांनो, प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, शिक्षक हक्क कायदा 2009 नुसार डॅश वर्षे वयोगटातील प्रत्येक बालकाला सक्तीचे व मोफत शिक्षण मिळणे हा मूलभूत हक्क बनला आहे. तर उत्तर आहे 6 ते 14. प्रश्न दुसरा, 1995च्या कायद्यानुसार प्रत्येक अपंग बालकाला तो वयाची डॅश वर्ष पूर्ण करेपर्यंत मोफत शिक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. तर उत्तर आहे 18. प्रश्न तिसरा, डॅशमध्ये भारत सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाने केंद्र प्रायोजित एकात्मिक शिक्षण योजना सुरू केली. तर उत्तर आहे 1992. त्यानंतर प्रश्न चौथा, दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा 2016 नुसार खाजगी क्षेत्रात किती टक्के आरक्षण देण्यात आले आहे? तर उत्तर आहे 5%. प्रश्न पाचवा, माध्यमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी केंद्र शासनाने राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाची सुरुवात केव्हा केली? तर उत्तर आहे मार्च 2009. मित्रांनो, यानंतर आपण घटक अध्यापनाचे मार्ग किंवा प्रकार, modes or methods of teaching याबद्दल प्रश्न बघूयात. तर प्रश्न सहावा, विशिष्ट उद्दीपक विशिष्ट प्रतिक्रिया असे संबंध प्रस्थापित करणे म्हणजेच डॅश डॅश होय. तर उत्तर आहे अभिसंधान, कंडिशनिंग. प्रश्न सातवा, विद्यार्थ्यांच्या वर्तनाला हवे तसे वळण देता येते. तर प्रशिक्षणामुळे म्हणजेच ट्रेनिंगमुळे विद्यार्थ्यांच्या वर्तनाला हवे तसे वळण देता येते. प्रश्न आठवा, डॅश म्हणजे ध्येयप्रेरित व पूर्वनियोजित अध्यापन प्रक्रिया होय. तर उत्तर आहे अनुदेशन, इन्स्ट्रक्शन. प्रश्न नववा, अध्ययनार्थीमध्ये विशिष्ट प्रकारच्या श्रद्धा निर्माण करणे, विशिष्ट मूल्य रुजविणे यासाठी जो अध्यापन प्रकार वापरला जातो तो म्हणजे संस्करण होय, इंडोक्ट्रिनेशन. प्रश्न दहावा, शिक्षणाचे अंतिम ध्येय गाठण्यासाठी नियोजनपूर्ण तयार केलेले साधन किंवा तंत्र म्हणजे अनुदेशन म्हणजेच इन्स्ट्रक्शन होय.
तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा, अभिसंधान कंडिशनिंग म्हणजे काय? तर एखाद्या विशिष्ट संकेतावर विशिष्ट प्रतिक्रिया देण्याची सवय तयार करणे. फॉर एक्झाम्पल, विद्यार्थी घंटा वाजली की लगेच वर्गात येतो. त्यानंतर प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग म्हणजे काय? तर एखादं वर्तन हवं तसं घडवण्यासाठी सराव करून घेणे. फॉर एक्झाम्पल, शिक्षक विद्यार्थ्यांना नीट लिहिण्याचं प्रशिक्षण देतात. त्यानंतर अनुदेशन इन्स्ट्रक्शन म्हणजे काय? तर उद्दिष्टपूर्ण आणि नियोजित शिकवण्याची प्रक्रिया होय. उदाहरणार्थ, शिक्षकाने दिलेलं ध्येयपूर्वक अध्यापन म्हणजे अनुदेशन होय. त्यानंतर संस्कारण इंडोक्ट्रिनेशन म्हणजे काय? तर विशिष्ट विचार, श्रद्धा किंवा मूल्ये मनात खोलवर बिंबवणे. फॉर एक्झाम्पल, शिक्षणातून काही ठराविक मूल्य विद्यार्थ्यांच्या मनात रुजवली जातात. तर मित्रांनो, थोडक्यात जर सांगायचं झालं तर कंडिशनिंग म्हणजे सवय लावणे, ट्रेनिंग म्हणजे सराव, इन्स्ट्रक्शन म्हणजे नियोजित शिकवणं आणि इंडोक्ट्रिनेशन म्हणजे श्रद्धा किंवा मूल्य मनात बिंबवणं. यानंतर प्रश्न 11वा, आधी शिकलेल्या कौशल्याचा दुसरे कौशल्य शिकण्यास उपयोग होणे यास काय म्हणतात? तर उत्तर आहे धन संक्रमण. प्रश्न 12वा, डॅशमुळे सुरुवातीला अध्ययन कौशल्य वाढले तरी नंतर विपरीत परिणाम झालेला आढळतो. तर उत्तर आहे निंदा. प्रश्न 13वा, ज्या पद्धतीत विशिष्ट उद्दिष्ट ठेवून नमुना निवड केली जाते त्यास डॅश निवड म्हणतात. तर उत्तर आहे सहहेतुक नमुना. प्रश्न 14वा, इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांचे इंग्रजी हस्ताक्षर सुधारणे ही समस्या सोडविण्याकरता कोणत्या संशोधन पद्धतीचा उपयोग कराल? तर उत्तर आहे कृती. प्रश्न 15वा, दोन अध्यापन पद्धतीच्या यशाची व अपयशाची कारणे शोधण्यासाठी संशोधनाच्या कोणत्या पद्धतीचा उपयोग करता येईल? तर उत्तर आहे तुलनात्मक कार्यकारण. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर धनसंक्रमण पॉझिटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधी शिकलेल्या कौशल्यामुळे दुसरं कौशल्य शिकायला मदत होते. उदाहरण, गणितात जर आलेख शिकला तर भूगोलात आलेख काढायला सोपं जातं. त्यानंतर ऋण संक्रमण निगेटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधी शिकलेल्या कौशल्यामुळे नवीन कौशल्य शिकायला अडथळा येतो.
तर उदाहरणार्थ, विद्यार्थी जर इंग्रजी शब्द मराठी उच्चाराप्रमाणे वाचतो तर योग्य इंग्रजी उच्चार शिकताना गोंधळ होतो. त्यानंतर शून्य संक्रमण, झिरो ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधीचं शिकलेलं आणि नवीन शिकलेलं यांचा एकमेकांशी काही संबंध नसतो. उदाहरणार्थ, चित्रकला शिकल्याने गणित शिकायला काही मदत होत नसते. यानंतर प्रश्न 16वा, खालीलपैकी कोणती अध्यापनाची तत्त्वे आहेत? तर उत्तर आहे सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता आणि योजनाबद्धता. प्रश्न 17वा, भाषा अभ्यासक्रमातून लिंग समभाव रुजविण्यासाठीच्या उपक्रमामध्ये डॅश. तर उत्तर आहे भाषा विषय अध्यापनात लिंग समभाव दर्शविणारे सर्वसमावेशक शब्द वापरावेत. प्रश्न 18वा, गुरुकुल व आश्रम पद्धती ह्या संकल्पना कोणत्या शिक्षण पद्धतीच्या देणगी आहेत? तर उत्तर आहे वैदिक शिक्षण पद्धतीच्या. प्रश्न 19वा, अध्यापनाच्या उद्गामी पद्धतीचा प्रवर्तक कोण आहे? तर उत्तर आहे बेकन हा उद्गामी पद्धतीचा प्रवर्तक आहे. प्रश्न 20वा, जी मुले नियमित व अधिक वेळ देऊन अभ्यास करतात त्या मुलांना नक्की परीक्षेत यश मिळते याची जाणीव इतर विद्यार्थ्यांना होत असते. हे कोणत्या पद्धतीचे उदाहरण आहे? तर उत्तर आहे उद्गामी पद्धत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी थोडक्यात अध्यापनाच्या ज्या पद्धती आहेत त्या बघूया. तर पहिली पद्धत जी आहे उद्गामी पद्धत, आपण जी वरती प्रश्नामध्ये बघितली इंडक्टिव्ह मेथड. तर मित्रांनो, याचा अर्थ होतो विशिष्ट उदाहरणापासून सामान्य नियमाकडे जाण्याची पद्धत. विद्यार्थी निरीक्षण आणि अनुभवातून स्वतः निष्कर्ष काढत असतो. उदाहरणार्थ, जी मुले नियमित अभ्यास करतात ती यशस्वी होतात हे पाहून विद्यार्थी असा निष्कर्ष काढतो की नियमित अभ्यासाने यश मिळते. त्यानंतर दुसरी पद्धत निगमन पद्धत, डिडक्टिव्ह मेथड. तर याचा अर्थ होतो सामान्य नियमापासून विशिष्ट उदाहरणाकडे जाण्याची पद्धत. शिक्षक आधी नियम सांगतो आणि नंतर त्याची उदाहरणे देतो. तर उदाहरणार्थ, शिक्षक सांगतो मेहनती विद्यार्थी यशस्वी होतो आणि मग मेहनती विद्यार्थ्यांचे उदाहरण दाखवतो. त्यानंतर विश्लेषण पद्धत, ॲनालिटिकल मेथड. तर अर्थ असा आहे की एखाद्या समस्येचे छोटे छोटे भाग करून तिचा अभ्यास करणे. उदाहरणार्थ, गणितातील उदाहरण टप्प्याटप्प्याने सोडवणे. त्यानंतर चौथी पद्धत संश्लेषण पद्धत.
सिंथेटिक मेथड, छोटे छोटे भाग एकत्र करून पूर्ण ज्ञान किंवा निष्कर्ष तयार करणे. तर मित्रांनो, विद्यार्थी वेगवेगळ्या विषयांमधून मिळालेले ज्ञान एकत्र करून एखादा प्रोजेक्ट तयार करतात, त्या ठिकाणी संश्लेषण पद्धत यूज करतात. मित्रांनो, यानंतर प्रश्न 21वा, मानसशास्त्राची वस्तुनिष्ठ पद्धती म्हणून कोणत्या शास्त्रीय पद्धतीस ओळखले जाते? तर उत्तर आहे प्रायोगिक. प्रश्न 22वा, मानसशास्त्राच्या कोणत्या पद्धतीमध्ये मन हीच प्रयोगशाळा असते? तर उत्तर आहे आत्मनिरीक्षण. प्रश्न 23वा, संकल्पना प्राप्ती प्रतिमानाचे उद्गाता कोण आहे? तर उत्तर आहे जेरोम ब्रुनर. प्रश्न 24वा, वर्गाध्यापन कार्य करण्यापूर्वी अध्यापनाचा तयार केलेला कृती आराखडा डॅश होय. तर उत्तर आहे अध्यापनाचे प्रतिमान. प्रश्न 25वा, प्रकल्प पद्धतीचे जनक क्लिपॅट्रिक यांचे गुरु कोण आहे? तर उत्तर आहे जॉन डुई. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बालमानसशास्त्राचे 30 प्रश्न आणि त्यामध्ये जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे त्यांचे डिटेल विश्लेषण देखील बघितले आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.